नमस्ते बोला.
नमस्ते.
खूप सुंदर प्रकारे गाणं म्हणतात आमच्या इथे.
म्हणणार, म्हणणार, म्हणणार.
आपल्या आजी, थांबा, मी बोलतीये.
हं.
आपल्या शांतीबनमध्ये कोणतेही प्रोग्राम असेल ना, तर एवढा उत्साह असतो ना, खूप सुंदर प्रकारे डान्स करणं, गाणं गाणं त्यांना खूप सारं जमतं. आजी, आपल्या ह्या सगळ्या मित्रांना, मैत्रिणींना एक छानसं गाणं म्हणून दाखवायचं आहे.
हं. दाखवीन ना.
व्हिडिओ केला?
हो.
कोणतं म्हणू?
अं, तुम्हाला आवडेल ते म्हणा.
तेरे घर के सामने एक मंदिर बना देगा.
तुम्ही ते अजून एक छान गाणं म्हणतात, तेरे हाथों में
नऊ नऊ चुडिया रे, तेरे हाथों में नऊ नऊ चुडिया रे.
चुडिया है. पुढे नाही येत, मलाही नाही येत. अशा ह्या आमच्या पाटसकर आजी आहेत आणि खूप
मला आज का नाही नेलं?
त्यांचा हट्ट होता की आज गाण्यांचा प्रोग्राम होता आणि मला का नाही नेलं, त्या थोड्याशा जरा आजारी होत्या म्हणून नाही नेलं.
कोण?
खाली प्रोग्राम होता, पण तुम्हाला तुमच्यासोबत त्या आजी आहेत ना, तर त्या लगेच मागे येतात आणि
दार लावलं. ते काय गेलं?
विश्रांती करला ती आजी.
गेटच्या बाहेर निघून जातात आमच्या काही आजी.
ऐका.
मग आम्हाला सिक्युरिटी तेवढं करणं भाग असतं. मला आपण अ, आता लाईव्ह आहोत, तुमचा छान व्हिडिओ घ्यायचा आहे, मला सगळ्यांशी तुमची ओळख करून द्यायची. ह्या आमच्या पाटसकर आजी आहे आणि ह्यांना खूप छान गाणी येतात, डान्स करता येतो.
म्हणणार म्हणणार.
आता म्हणा, मला ऐकायचंय.
हे मेरे हाथों में नऊ नऊ चुडिया रे, मेरे हाथों में नऊ नऊ चुडिया रे. अहो वाटत वाटत ती गाणे म्हणणार.
मोरा रे मोरा. मोराचं मोराचं डान्स करून.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
काळा
काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे,
आता तुझी पाळी मीच देते
टाळी,
फुलं पिसारा नाच.
नाच रे आता म्हणू आपण चल आपण.
लहानपण म्हणजेच म्हातारपण.
लहानपण रे ग देवा
मुंगी साखरेचा रवा.
चला खाली नाच.
लहानपण दे ग देवा, पुढे.
मुंगी साखरेचा ठेवा, ज्याच्या अंगी मोठे म्हण त्याला वेदना कठीण.
आजींचे विचार खूप छान आहेत आणि आमच्या इथे कोणतेही प्रोग्राम असू द्या, म्हणजे आजी कधीच असं म्हणणार नाही की मला नाचता येत नाही, मला गाणं म्हणता येत नाही. अगदी सगळ्यांच्या पुढे अफलातून असतात त्या आणि खरंच त्यांना आवडतं.
आता काय नाही.
आणि असंच आयुष्य जगणं खूप महत्वाचं आहे.
अरे असं जगले, भजन भजन कीर्तन, पायी पंढरी, इंदिरा गांधी मिळतात तिच्या महालात होते मी.
असंच आयुष्य जगायचंय, मस्त हसत आणि खेळत. नाहीतर हो, इंदिरा गांधींच्या वेळेस तुम्ही होता तिथे
हो शपथ, मी होते त्यांच्या महालात.
महालामध्ये?
हा,
बापरे, आजी खूप मोठ्या आहेत बर का. आता सांगितलं ना काय त्यांनी. <laughs>
चला खाली आपण गाणं म्हणू.
आता रात्रीचे साडेनऊ झाले, आजी म्हणतात चला मला गाणं म्हणायचंय. आता पुढच्या वेळेस आपण व्हिडिओ करू आणि पुढच्या वेळेस कार्यक्रमाला यायचं.
तुम्ही तुम्ही का नाही आले?
मी येणार होते पण खाली खूप पाहुणे होते, सगळ्यांचे कार्यक्रम चालू होते.
माझे ओळख झाले असते.
अजून एक गाणं म्हणा चला. आपल्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना तुमचं गाणं आवडलंय.
कोणतं कोणतं कोणतं?
अं, ज्योती, कोणतं गाणं म्हणायचं?
आजीच्या मनावर जे ते ते.
तुम्हाला जे आवडेल ते.
नाही तसं तुम्ही सांगा.
हम्म, आता मला तर एवढी गाणी येत नाही आजी.
आई ग आई, नाही खाल्ली ग म्या माती. आई ग आई, नाही खाल्ली ग म्या माती. बळीराम दादा खोटं बोलतो, बळीराम दादा खोटं बोल, माझ्यावरती कुबान घेतो, माझ्यावर कुबान घेतो. आई ग आई, नाही खाल्ली ग माती.
खाल्ली माती. बापरे, मी हे गाणं पहिल्यांदाच ऐकतेय.
हाय.
मी नाही खाल्ली माती,
हो गाणे,
मी कधी ऐकलं नाही.
अहो लय गाणे येतात दोन.
आमच्या पाटसकर आजींना शांतीबनमध्ये नक्की भेट द्यायला या. वारजे येथे शांतीबन वृद्धाश्रम आहे. त्यांना नाचणं गाणं खूप आवडतं. जेव्हा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, आजी थांबा दोन मिनिटं, आपण गप्पा मारूया तिकडे.
अहो त्या
जेव्हा तुम्हाला नक्कीच वेळ असेल ना तेव्हा आमच्या पाटसकर सारख्या आजींसारख्या खूप साऱ्या आजी आहेत आणि सगळ्या मन मिळवू त्यांच्या आयुष्यातले काही क्षण राहिलेले आहेत ते आपण आनंदाने आणि सुखाने जगूयात आणि खरोखरच त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे.
जगूया आहे, माझ्याकडे आहे.
हम्म, आमचा कमीपणा कुठेच नाहीये, आम्ही सगळीकडे पुढे आहोत.
मी करून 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 दाखवणार.
एज वर्ष एज त्यांचं नाईन्टी प्लस आहे, नव्वदच्या पुढे आहे, पण अजूनही स्ट्रॉंग आहेत. हो की नाही?
लेख लेख येईल आता, जावा येईल.
लेक, जावई, परत नातवंड, परतंड, सगळं सगळं.
येणंच येणंच जावं.
धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आजींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
<laughs>
वारजे येथे आहे शांतीबन वृद्धाश्रम. बाय करा सगळ्यांना.
बाय बाय बाय.
भेटायला या, अवश्य भेटायला या आणि आजींना खाऊ घेऊन या.
भेटायला या. मला आज नेलं नाही, नेलं नाही आज.
<laughs> धन्यवाद.
आजींचं एक गाणं राहिले बरं का आपण ऐकायचं. आजींना खूप फिल्मी सॉंग्स फार आवडतात आणि जुनी गाणी आवडतात. तर आजींचं एक गाणं राहिलंय, सुरू करा.
बजली के बाजार में झुमका गिरा रे, बजली के बाजार में झुमका गिरा रे, हाय हाय.
झुमका गिरा रे के बाजार में झुमका गिरा रे. <laughs> पुढे काय?
<laughs>
हाय, हाय, पुढे काय?
धन्यवाद.
काय तुम्ही मला.